जय भीम भावानो. महार, मांग, ढोर, चांभार, साळी, माळी, कोळी, 18 आलुतेदार, 12 बलुतेदार. जर आपल्या इतिहासामध्ये माघारी जावा आणि बघा काय तुमची अवस्था होती. संविधान लागण्याच्या अगोदर तुमची अवस्था काय होती, हिंदू धर्मामध्ये तुमची काय किंमत होती आणि आता पुन्हा हे मोदी सरकार संविधान बदलण्याच्या मार्गावर आहे. 400 पारचा नारा दिले आणि जर यांनी संविधान बदललं तर ते पुढचे मागचे दिवस चांगले होते का? तुम्हाला हिंदू तर म्हणत आहेत, पण तुमच्या जाती मात्र तशाच ठेवत आहेत. ह्या जाती कशाला पाहिजेत आपल्याला? आम्ही हिंदू आहोत ना, तुम्ही हिंदू आहात ना, मग ही जातीचं लेबल कशाला? की त्या पूर्वीचा अत्याचार पुन्हा परत चालू करायला का? एखाद्या विहिरीवर पाणी भरायला गेले की आमची विहीर आहे, हे बाटली. एखादा हक्क मागायला गेला की तुला ते मागायचा हक्क नाही, धर्मानंच तुला तसं केले, गुलाम बनवले, ते तुझा धर्मच आहे असं म्हणून पुन्हा आम्हाला अत्याचारामध्ये ढकलण्यासाठी का? कारण बाबांनो, तुम्हाला माहिती आहे, जर या देशामध्ये एक हाती सत्ता आली तर आपण सर्व गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या मुलाचे शिक्षण बंद करील. आजपर्यंत मराठा समाज देखील शिक्षित नव्हता. मराठा समाजाला देखील शूद्र म्हणून शिक्षण दिलं नव्हतं. शाहू महाराजाला शूद्र म्हणून हेटाळलं होतं. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला विरोध केला होता या लोकांनी. या लोकांनी औरंगजेबाची गुलामी स्वीकारली, पण छत्रपती शिवरायांना विरोध केला. हे लोक शिवरायाला विरोध करू शकतात, उद्या तुमची आमची काय अवस्था आहे? काय अवस्था आहे तुमची आमची उद्या? यांनी नारा कोणाच्या जीवावर दिला तुमच्या आमच्या? हे 3% आहेत आणि 3% लोक 400 पारचा नारा देतात आणि 85% बहुजन समाज त्या धर्माच्या नादी लागून वेडा होऊन त्यांच्या गुलामी करतोय. आम्ही तुम्हाला धर्म सोडा म्हणत नाही, आपल्याला धर्म सोडायचा नाही. कारण आजपर्यंत 1300 पासून ते 2024 पर्यंत इसवी सन आपल्याला कोणीही धर्म सोडा म्हटलेलं नाही. काही लोकांनी चिडून यांच्या जातीवादी अत्याचाराला, यांच्या अस्पृश्यतेला चिडून धर्म सोडला. बाबासाहेबांनी सुद्धा यांना 50 वेळा सांगितलं, आम्हाला मान सन्मानाचं जिणं द्या, आम्हाला धर्म सोडायची गरज नाही. यांनी काय सांगितलं? म्हारगे धेडगे. दुसऱ्या समाजानं सोबत बसून घेतलं आणि यांनी गरज जाळली आपली, जातीवाद केला आपल्यासोबत. का बाबा? आज बौद्ध समाज वेगळा पडलाय, त्याच्यावर अत्याचार होणार नाही पुन्हा, कारण यांची हिंमत नाही त्या बौद्ध समाजावर अत्याचार करायची. पण अत्याचार तुमच्यावर होईल, कारण तुम्ही अजून स्वीकारलाय त्यांची गुलामी. त्यांना माहिती आहे हा समाज आपल्या अंकित आहे आणि यालाच गुलाम केलं पाहिजे. मित्रांनो, गुलामीची सुरुवात झालेली आहे. यांनी सरकारी नोकऱ्या बंद केल्यात, मिलिटरी भरती बंद केलेली आहे. यांच्या मनावर सगळी भरती होणार आहे. उद्या तुमच्या मुलाबाळांना नोकऱ्या देणार नाहीत, तुम्ही काय खाणार? 2 किलो तांदूळ, 2 किलो गहू चालू केले, तुम्ही जबान उचल नाही म्हणून.
खायला मिळते ना, खावान बसा. हे गोट्यात बांधलेल्या जनावराला जसं टाकतात ना चारा, तसं आपल्या चारा टाकत आहेत आणि तो चारा खाऊन आपण त्याच्याच पाय चाटत आहोत. हे चुकीचं आहे. आपण जनावर नाही, आपण माणसं आहोत आणि माणसानं माणसासारखं जगलं पाहिजे. जागा. धर्माच्या नावावर हे आपल्याला गुलाम करत आहेत. आपल्या धर्माचं कुणीही हात लावू शकणार नाही, हा धर्म कुणीही संपवू शकणार नाही, पण धर्म धोक्यात आला म्हणून भीती घालत आहेत. मग 20 वर्षापासून तर 20 2013पासून आतापर्यंत धर्म धोक्यात आला नाही का? हेच होते का 2-4% लोक वाचवायला धर्माला? अरे, धर्म वाचवायला इथल्या सर्व समाजाच्या लोकांनी बलिदान दिले, या 3% लोकांनी नाही. आणि आता भीती घालताय धर्म धोक्यात, धर्म धोक्यात नाही. यांचं गेलेलं हजारो वर्षापूर्वीचं राज्य यांना पुनर्स्थापित करायचं आहे, म्हणून हे लोक आपल्याला वेड्यात काढत आहेत. जागे व्हा. कुणीही धर्माला हात लावू शकत नाही. आणि धर्म काय असे काय शर्ट पॅन्ट कपडे अंगावर नाहीत काढून फेकले. आपल्या काळजात धर्म असतोय आणि आपल्या काळजातला धर्म कुणीही काढू शकत नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे. पण या लोकांनी काय चालवलं असं तसं आणि आपल्याला गुलाम करण्यासाठी हे सर्व लोक प्रयत्न आहेत. साहेब, आरक्षणाचा विरोध करणारे भडवे तुमच्यासाठी तुमचे आहेत का? यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला, यांनी ओबीसी आरक्षणाला विरोध केला, हे SC ST आरक्षणाला विरोध करतायत. कशासाठी? जर हे लोक तुमच्या धर्माचे आहेत, मग तुमच्याच लोकांच्या प्रगतीचा मार्ग का रोखत आहेत? हे आपल्या धर्माचे नाहीत. यांचा ब्राह्मण धर्म वेगळा आहे. आपला हिंदू धर्म हा सर्वसामान्याचा प्राकृत धर्म आहे. आणि बाबासाहेबांनी संविधानामध्ये लिहून ठेवले, शीख, जैन आणि बौद्ध हे देखील हिंदू आहेत. पण यांच्या अशा वागणुकीमुळे आम्हाला स्वतःला हिंदू म्हणून घेऊ वाटत नाही. तुम्ही वाचा बाबासाहेबांचं संविधान आणि त्यावेळेस माझ्यावर टीका करा. जय भीम, जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.